नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या आपण पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यासाठी जीवनदायिनी ठरलेल्या उजनी धरणावरती आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहाल उजनी धरणाच्या या सोळा दरवाजामधून भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खरं तर उजनी धरण सध्या सत्त्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक भरलेलं आहे. उजनी धरणाची साठवण क्षमता एकशे तेवीस टी एम सीची आहे. त्यापैकी एकशे सतरा टी एम सी ज्यावेळी उजनी धरणात पाणी मावतं त्यावेळी उजनी धरण हे शंभर टक्के भरलं असं ग्राह्य धरलं जातं आणि या शंभर टक्क्यामध्ये त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा हा मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो, तर उर्वरित चोपन्न टी एम सी पाणीसाठा हा जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. सध्या एकशे पंधरा टी एम सीपेक्षा अधिक पाणीसाठा या उजनी धरणामध्ये आहे. खरं तर उजनी धरणाच्या धरण साखळी जी आहे वरची, त्या धरण साखळीमधील बऱ्यापैकी जी धरणं आहेत ते आत्ता शंभरीकडे वाटचाल करत आहेत, भरत आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी वरील बऱ्यापैकी धरणांमधून पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातो. त्यामुळं दौंड बार बंधाऱ्यातून उजनी धरणामध्ये जी काही आवक येते, म्हणजे उजनी धरणात जे पाणी येतं ते दौंड बंधाऱ्याच्या ठिकाणी मोजलं जातं आणि त्यावरती उजनीतून खाली किती पाणी सोडायचं किंवा नाही सोडायचं हे उजनी धरण व्यवस्थापन ठरवत असतं. तर उजनीत येणारी जी आवक आहे दंड दौंड बंधाऱ्यातली ती आपल्याला मिळालेल्या आजच्या आकडेवारीनुसार चाळीस हजार क्युसेक्सपेक्षा अधिकची आहे आणि उजनी धरण हे सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे. त्यामुळे पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी उजनी धरणाच्या या सोळा गेटमधून सध्या साठ हजार क्युसेक्सनं भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खरं तर शुक्रवारी पंचवीस जुलैपासूनच उजनी धरण प्रशासनानं भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यास सुरुवात केली. शुक्रवारी दहा हजार क्युसेक्सने सुरू झालेला हा विसर्ग हळूहळू टप्प्याटप्प्याने तो वाढवण्यात आला. दहावरून तो सोळा हजार, पंचवीस हजार, छत्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार आणि अगदीच काल मंगळवारी एकोणतीस जुलै रोजी जर आपण बघितलं तर उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा जो विसर्ग केला जात होता तो विसर्ग हा जवळपास एकाहत्तर हजार क्युसेक्स इतक्या दाबानं हा विसर्ग केला जात होता. त्यामुळं नदीकाठच्या गावांना म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील काही गावं असतील किंवा पुणे जिल्ह्यातील काही गावं असतील या गावांना उजनी धरण व्यवस्थापनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आजच्या आकडेवारीनुसार बंड गार्डनमधून एकोणीस हजार सातशे एकोणीस तर दौंड बांधाऱ्यातून चाळीस हजार दोनशे त्र्याऐंशी क्युसेक्स इतकं पाणी जे आहे ते सध्या उजनी धरणामध्ये येते. त्यामुळं येणाऱ्या पाण्याची आवक जी आहे ती अशीच राहणार आहे. त्यामुळं पुढील काही दिवस उजनीतून प्रवाह जो आहे तो असाच राहू शकतो. मग उजनी धरणातून भीमा नदी पात्राद्वारे पंढरपूरला जे जाणारं पाणी आहे ते आजच्या सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार एक्क्याऐंशी हजार नऊशे अकरा क्युसेक्स इतक्या दाबानं हे पाणी पुढे चंद्रभागेला जातं आहे. त्यामुळं पंढरपूरमधील जे काही लोकवस्ती असेल, शहर असेल, त्यांनी देखील त्या ठिकाणी काळजी घेण्याची गरज आहे. महत्त्वाचा विसर्ग जर आपण बघितला तर खडकवासल्यातून हो होणारा विसर्ग जो आहे तो सतरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्युसेक्सचा आहे आणि त्यामुळंच खरं तर खाली येणारा जो विसर्ग आहे तो वाढलेला आहे आणि उजनी धरणातून जो विसर्ग आहे तो सुद्धा त्या कारणामुळे सुरू आहे, कारण खडकवासल्याचं विसर्गाचं पाणी जे आहे ते खाली उजनी धरणामध्ये येत असतं, कारण उजनी धरणाच्या धरण साखळीतील सर्व महत्त्वाची धरणं आहेत. दुसरीकडे जर आपण बघितलं तर वीर धरणामधून देखील चौदा हजार एकशे एकवीस क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून वीर धरणातून पाणी जे आहे ते खाली नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे, कारण जी वीर धरणाची धरण साखळीवरची त्या सर्वच धरणांमधून थोडा थोडा विसर्ग होत असल्यामुळं वीर धरणामध्ये हे पाणी येतं आणि वीर धरणाच्या खाली मग ते पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जातं. काल हा विसर्ग जर बघितला तर तेवीस हजारपेक्षा अधिक होता. आज सकाळच्या आकडेवारीनुसार तो चौदा हजार एकशे एकवीस आहे. एकंदरीतच हे सर्व पाणी नीरा नदी पात्रात येतं आणि भीमा आणि नीराचा संगम हा जो इंदापूर तालुक्यातील नीरा नरसिंहपूर या ठिकाणी होतो, त्या ठिकाणी एक लाख आठ हजार दोनशे सतरा क्युसेक्सचा हा संगम आहे. अर्थात आजचा पाण्याचा प्रवाह जरी उजनीतून कमी झालेला असेल आणि वीरमधून येणारा जरी कमी झालेला असेल तरी अंतर जे आहे ते पाणी वाहतुकीचं अंतर लांबचं असल्यामुळं पाण्याचा प्रवाह हा जरी कमी झाला तर खाली येणारा ओघ कमी व्हायला वेळ लागतो, त्यामुळं हा फरक आपल्याला या ठिकाणी दिसतो. आणि साहजिकच त्यामुळं भीमा नदी पात्रातून जे चंद्रभागेला पुढे पंढरपूरला पाणी जातंय ते एक्क्याऐंशी हजार नऊशे अकरा क्युसेक्स इतकं पाणी जातंय. एकूणच परिस्थिती बघितली तर आजच्या घडीला उजनी धरण जे आहे ते सत्त्याण्णव टक्के क्षमतेनं भरलेलं आहे. म्हणजे अगदीच एक दीड दोन टी एम सी पाणी उजनी धरणामध्ये आणखीन साठवलं म्हणजे प्रशासनानं जर धरलं तर उजनी धरण हे शंभर टक्के होणार आहे. बहुतांश पाठीमागे जर बघितलं तर उजनीमध्ये एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस टी एम सीपर्यंत पाणी राहतं. एकशे तेवीस टी एम सीची ही साठवण क्षमता आहे उजनी धरणाची. परंतु उजनी धरणाच्या पाण्यावरती सोलापूर जिल्ह्यातील साखर उद्योग असतील, बहुतांश सर्व साखर कारखाने, पुणे जिल्ह्यातील काही साखर कारखाने, इतर उद्योग, लाखो हेक्टर शेतीचं क्षेत्र, मग ते सोलापूरचं असेल, पुण्याचं असेल आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील काही औद्योगिक वसाहत, लहान मोठ्या पिण्याच्या पाण्याच्या शंभरपेक्षा अधिक योजना या उजनीच्या पाण्यावर अवलंबून असतात. त्यामुळे ही खरं तर जीवनदायिनी म्हणून ओळखलं जातं. यावर्षी उजनी धरण आपण बघितलं तर एप्रिलमध्ये अठरा एप्रिल रोजी ते मायनसमध्ये गेलं होतं, परंतु लगेचच केवळ चाळीस दिवसाच्याच फरकामध्ये सत्तावीस मेला उजनी धरण मायनसमधून प्लसमध्ये आलं. यावेळी उजनी धरण केवळ बारा टी एम सीच मायनसमध्ये गेलं. आणि मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, मग तो दौंडचा काही भाग असेल, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्याचा काही भाग असेल, भिगवण बेल्ट असेल, शेटफळगडे बेल्ट असेल, शेटपळगडेमध्ये तर कहर झाला, एका दिवसात तेरा इंच पाऊस झाला. वर्षाची बारामती, इंदापूर आणि दौंड तालुक्याची सरासरी तेरा इंच तेरा इंचाची आणि शेटपळगडेमध्ये चौदा इंच पाऊस झाला. म्हणजे हा पावसाचा जो महाप्रलय आपल्याला मे महिन्यात पाहायला मिळाला. त्यामुळं उजनी धरणामध्ये जवळपास वीस टी एम सी पाणी वाढलं. हे पाणी फक्त स्थानिक पावसाचं वाढलं, कारण त्यावेळी वरती जे धरणं आहेत उजनी धरण च्या साखळीमधील त्यातली कोणतीही धरणं भरलेली नव्हती. हा फक्त पश्चिम घाटमाथ्यावर झालेला अवकाळी पाऊस किंवा उजनी धरणाच्या या कार्यक्षेत्रात झालेला पाऊस त्याचाच परिणाम म्हणावा लागेल. त्यामुळं केवळ सात दिवसात उजनी धरणात बारा टी एम सी पाणी आलं आणि उजनी धरण हे लगेच मायनसमधून प्लसमध्ये आलं. आणि एकंदरीतच बघता बघता आज जुलैच्या शेवटच्या दिवशी आपण चर्चा करतोय, म्हणजेच आता आज जवळपास तीस जुलै महिना संपलाच म्हणायचं. आणि अशा मोमेंटमध्ये उजनी धरण शंभर टक्क्यानं भरलेलं आहे आणि उजनीतून खाली पाण्याचा प्रवाह देखील सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी ही निश्चितच आनंदाची बातमी आहे.